कवितेचं नाव आहे घात. नाव ठेवू कसल बाडा, घात घासानेच रे केला. नाव ठेवू कसल बाडा, घात घासानेच रे केला. सजा इथं प्रामाणिका, कसं सांगू मी कोणाला. सजा इथं प्रामाणिका, कसं सांगू मी कोणाला. सुख शोधतान मी आज, पिल दुःखाचाच प्याला. सुख शोधताना मी आज, पिल दुःखाचाच प्याला. आग भुकेची विझताना लाचार जीव हा झाला. आग भुकेची विझताना लाचार जीव हा झाला. घात घासानेच केला, घात घासानेच केला. रात सांगते दिवसाला, लाज बांध रे पोटाला. रात सांगते दिवसाला, लाज बांध रे पोटाला. साक्षी ठेवीशी तू कोणा, डोळे नाही ना चंद्राला. अरे साक्षी ठेवीशी तू कोणा, डोळे नाही ना चंद्राला. घात घासानेच रे केला, घात घासानेच रे केला. काळोखाचा कोट काळा, न्याय विकतो दिवसाला. काळोखाचा कोट काळा, न्याय विकतो दिवसाला. सूर्योदयापूर्वीच रे मिळते फसून फाशी सत्याला. सूर्योदयापूर्वीच रे मिळते फसून फाशी सत्याला. घात घासानेच रे केला, घात घासानेच रे केला. अपमानाचा चारा सारा गरिबांच्याच दावणीला. अपमानाचा चारा सारा गरिबाच्या दावणीला. रोज रोज करीतो मुजरा, वाकून खराच खोट्याला. रोज रोज करीतो मुजरा, वाकून खराच खोट्याला. घात घासानेच रे केला, घात घासानेच केला.
सत्यपात्र इथे परीक्षेला, नाही चुकलं ते देवाला. सत्यपात्र इथे परीक्षेला, नाही चुकलं ते देवाला. खोटा हिंडे उजाड माथा, परेशानी पिढे खऱ्याला. खोटा हिंडे उजाड माथा, परेशानी पिढे खऱ्याला. घात घासानेच रे केला, घात घासानेच केला, घात घासानेच रे केला, घात घासानेच केला. धन्यवाद मित्रा.